नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक सोपा पदार्थ बघायचा आहे, झटपट तयार होणारा, तो म्हणजे भाजीचं लोणचं. ही सर्व भाजी मी इथे चिरून घेतली आहे. साहित्य काय आहे ते आपण पहिले बघून घेऊया. त्याला लागणार आहे हा लोणचा मसाला घेतला आहे केपराचा, आणि थोडा मी घरी बनवलेला घालणार आहे. लोणचा मसाला कसा करायचा हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. मटार घेतले आहे, मिरची घेतली आहे आपली हिरवी, ही हळद घेतली आहे, आंबे हळद आणि आपली साधी हळद अशा दोन्ही घेतल्या आहेत. ही कैरी घेतली आहे, फोडी करून घेतल्या आहेत, गाजर घेतला आहे, हा मुळा घेतला आहे, मुळा अर्धा घेतला आहे, दोन गाजरं घेतले आहेत, पाव किलो मटारचे दाणे आहेत. हळद अंदाजाने घ्यायची, मिरच्या पण अंदाजाने घ्यायच्या, मीठ घेतलं आहे, मीठही तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. हे मीठ मी भाजून ठेवत असते बरणीभर. तुम्ही भाजून मीठ घेतलं तर लोणचं अतिशय छान राहील तुमचं आणि चवीलाही वेगळं लागतं. हे लिंबू घेतलं आहे, हे चार लिंबू घेतले आहेत, ह्याचा रस आपल्याला घालायचा आहे. लिंबाचा रस हा ऐच्छिक आहे, तुम्हाला अजून हवे असल्यास तुम्ही अजूनही ह्याच्यात रस घालू शकता. आपलं लोणचं तयार झाल्यावर आपण चव बघायची आणि मग त्याप्रमाणे लिंबू पिळायचा आहे. हा फ्लावर घेतलेला आहे, फ्लावर मिठाच्या पाण्यात आधी धुवायचा. ही सर्व भाजी मी मिठाच्या पाण्यात आधी धुवून काढली आहे, पंख्याखाली वाळवलेली आहे. पाण्याचा अंश अजिबात याला पाहिजे नाही. पाणी थोडंसं एक थेंब जरी राहिलं तरी लोणचं हे तसंही राहत नाही आणि पाणी जर का आलं तर लोणचं अजूनच खराब होईल. आता हे घेतलं आहे, तेल तापवून घेतलं आहे. आता हे तेल थंड करायचं आहे. आपलं लोणचं आपण एकत्र करत आहोत तिथपर्यंत हे तेल थंड होईल. ह्याच्यात घातलं आहे मोहरी, जिरा आणि हिंग. हे तेलही अंदाजाने घालायचं आहे. तुम्ही लोणचं किती करणार त्या अंदाजाने तेल घालायचं आहे. फक्त गरम तेल घालू नका. लोणच्याला नेहमी गरम केलेलं तेल गार करून घालायचं असतं. कोणी कोणी नुसतं तेल घालतात, पण मी नुसतं तेल घालत नाही. तेलामध्ये मोहरी, जिरा आणि हिंग एवढे तीन प्रकार मी घालते. आता आपण हे सर्व एकत्र साहित्य करूया. ह्याच्यात लोणचं मसाला घालूया आणि मीठ घालूया. आधी एकत्र सर्व कालवून घेऊया आणि मग तेल घालून ठेवूया, लिंबाचा रस घालूया. बनलं आपलं भाजीचं लोणचं, एकदम स्वादिष्ट रुचकर हे भाजीचं लोणचं. हे लोणचं फक्त पंधरा दिवसासाठीच करायचं आहे, पंधरा ते वीस दिवस. हे लोणचं केल्या केल्या फ्रीजमध्येच ठेवायला लागतं, हे बाहेर राहत नाही, कारण या भाजीला पाण्याचं प्रमाण अंगचं असतं. त्यामुळे आपण जेव्हा लोणचं घालणार आणि त्याच्यात मीठ पडणार तेव्हा ती भाजी पाणी सोडायला लागते, त्यामुळे हे लोणचं फ्रीजमध्येच ठेवावं लागतं. चला आता आपण सर्व भाजी एकत्र करूया आणि बघूया भाजीचं लोणचं. आपण ही स्टीलची कढई घेतली आहे, ह्याच्यामध्ये आपण एक एक भाजी घालून घेऊया. मटार घालून घेतला आहे, कैरी घातली आहे, गाजर घालून घेऊया. आपण आंबे हळद आणि ओले हळद असं सर्व घातलं आहे, दोन्ही घातलेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला कालवायचं आहे तेव्हा एक मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे हे आपल्याला कालवता आलं पाहिजे. मुळा घालून घेऊया. मुळा अर्धाच घेतलेला आहे, मोठा मुळा होता त्यातला अर्धा घेतला आहे. बारीक असेल तर अख्खा मुळा घ्या. आता या भाज्या सगळ्या कोरड्या पाहिजेत एवढं एक ध्यान द्या. धुवायच्या आणि पंख्याखाली वाळवायच्या. पहा, या कुठल्याही भाजीला पाण्याचं प्रमाण अजिबात नाही आहे. आता जेव्हा आपण मसाला आणि मीठ घालणार तेव्हा मात्र या भाजीला पाणी सुटतं, म्हणून ही भा आपण हे लोणचं, ही भाजी नाही, हे लोणचं आपण फ्रीजमध्ये ठेवायला लागतं. हा फ्लावर घालून घेऊया. आता ह्याच्यात मीठ घालायचं आहे आणि हा मसाला आत्ता घालून घेतला आहे मी एक पाकीट. हे जर कमी पडलं तर घरी बनवलेला मसाला हा मी घालणार आहे. घरी बनवलेला मसाला म्हणजे मोहरीची पावडर, हळद आणि हिंग. आता हे आपण सर्व कालवून घेऊया. ही भाजी आत्ता तुम्हाला जेवढी दिसते तेवढी राहणार नाही, ही थोडीशी आक्रसून जाईल. तेल अजून थोडंसं कोमट आहे. तेल पूर्ण गार झाल्याशिवाय आपण ह्या लोणच्यात घालायचं नाही आहे. ह्याच्यात आपण लिंबाचा रस घालून घेऊया. हा बघा, चार लिंबाचा रस एवढा झालेला आहे. लिंबाचा रस ऐच्छिक आहे, लिंबू ऐच्छिक नाही आहे. लिंबाचा रस आपल्याला या लोणच्यात घालावाच लागतो. फक्त मी आता चार लिंबाचा घातला आहे. लोणचं थोडंसं आपलं तयार झालं की चव बघणार आणि मग कमी जास्ती, कमी नाही करणार पण जास्ती लिंबू जर हवा असेल तर त्याच्यात आपण घालायचं आहे. आता हा चार लिंबाचा रस तुमच्यासमोर मी घालून घेतलेला आहे. हे सर्व आता आपण एकत्र करून घेऊया आणि मग ह्याच्यात तेल घालायचं आहे. जर एवढा मसाला आपल्याला कमी वाटला तर अजून मसाल्याचंही प्रमाण आपण वाढवू शकतो.
आता ह्याच्यात कैरी घातली आहे मी, त्याच्यामुळे लिंबू थोडासा कमी घातला आहे, म्हणजे आंबटपणा याला येणारच आहे. कैरी आंबट आहे, कैरी बघितलेली आहे चव, त्याच्यामुळे मी चार लिंबाचा रस घातला आहे. परत सांगत आहे, लिंबू ऐच्छिक नाही आहे, लिंबाचा रस ह्याला लागतोच, फक्त तो चार लिंब सहा लिंब हे तुम्ही ठरवायचं आहे. हे सर्व मी कालवून घेते, मग बघूया आपलं भाजीचं लोणचं कसं तयार होतंय ते. हे पहा, लोणच्याचा मसाला मीठ घालून आपण हे एकत्र करून ठेवलेले आहे भाजी. हे आपलं भाजीचं लोणचं आहे. तेल गार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर तेल घालून घेऊया. याच्यात मी घातला आहे फ्लावर, मटार, गाजर, मुळा, हिरवी मिरची, आंबे हळद, ओली हळद आणि कैरी, एवढे प्रकार मी याच्यात घातले आहेत. हे लोणचं पंधरा दिवसासाठीच करायचं, जास्ती थोडंसं झालं तरी चालेल, ते फ्रीजमध्ये राहतं. आता आपण याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. तेल गार झाल्याशिवाय घालायचं नाही. हे पहा, हे मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यात जिरं, मोहरी, हिंग असं घातलेलं आहे. आता मी ते याच्यावर घालून घेणार आहे. आता तेल हे थोडंसं जास्ती आहे, मी मिरची पण बनवली आहे फोडणीची, त्याच्यावर पण मला घालायचं आहे, त्यामुळे हे तेल मी जास्ती घेतलं आहे. तुम्हाला माप सांगायचं तर एक वाटी ते दीड वाटी तेल गरम करायचं आणि मग या लोणच्यात घालायचं. आता हे पहा, अशा प्रकारे हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे काचेच्या बरणीत भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आणि लगेच खायला सुरुवात करायची. हे काही लोणचं मुरावं वगैरे लागत नाही, दोन तीन दिवसात हे होऊन जातं चांगलं. हे पहा, चटपटीत भाजीचे लोणचे, रुचकर चवदार असं भाजीचं लोणचं एकदा तरी अवश्य घरी करून पहा, खूप छान लागतं, एकदम चवदार लागतं. मी भाजीचं लोणचं तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवलं आहे, पण ती थोडी पद्धत वेगळी आहे. पद्धत वेगळी नाही आहे, मी मसाला जो घातला आहे तो घरी बनवून घातला आहे. हा मी आत्ता घातला आहे, हा रेडीमेड एक पाकीट घातला आहे आणि थोडासा घरचा घातलेला आहे. ते एक पाकीट मला तसं पुरलं नाही. आपण अंदाज घ्यायचा, भाजी किती आहे आपली, त्याप्रमाणे आपण मसाला घालायचा. हे पहा, आपलं भाजीचं लोणचं तर तयार झालेलं आहे. ते कसं बनवायचं हे आत्ता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे भाजीचं लोणचं आता काचेच्या बरणीत भरणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार आणि खायला सुरुवातही करणार. पण त्याच्याचबरोबर मी मिरची भरून घेतली आहे फोडणीची, ती तुम्हाला फक्त दाखवत आहे. ही खारातली मिरची अतिशय रुचकर लागते आणि एकदम छान लागते चवीला, एकदा तरी करून पहा. खारातली मिरची कशी करायची याचे व्हिडिओ अश्विनी चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्ये सुद्धा बघा, मी हळद घातली आहे आणि कैरी किस घातला आहे. या मिरचीला नुसती मिरची नाही घालायची, हळद आणि कैरी किस घालून ही जर का मिरची केली तर खूपच रुचकर लागते, एकदा तरी करून पहा. हे पहा, आपण भाजीच्या लोणच्यात तेल घालून घेतलेलं आहे. हे पहा, तेल इथे तुम्हाला दाखवत आहे. तेल मी थोडंच घातलं आहे, पूर्ण एक वाटी तापवून घेतलं आहे, गार केलं आहे आणि मग लोणच्यात ह्या घातलं आहे. हे भाजीचं लोणचं असं आपलं आता तयार झालं आहे. हे काचेच्या बरणीत भरायचं आहे आणि खायला सुरुवात करायची. अतिशय रुचकर आणि चविष्ट हे लोणचं लागतं. हे लोणचं जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. चला तर मग लवकरच भेटूया. आणि एक सांगायचं म्हणजे हे भाजीचं लोणचं जे केलं आहे त्याला काही प्रमाण नाही आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडी थोडी सर्व भाजी घ्या. मसाला विकतचा आणला तर एक पाकीट तरी पण ते पुरून जाईल. तुम्हाला खार जास्ती हवा असेल तर दीड पाकीट घाला आणि तेल तापवून एक ते दीड वाटी तेल गरम करायचं, त्यात मोहरी, जिरं, हिंग असं घालून घ्यायचं आणि गार केल्यावर ते आपण लोणच्यावर ओतायचं. अशा प्रकारे आपलं तयार झालं आहे भाजीचं रुचकर चविष्ट लोणचं.